पोरा सकाळ सकाळ काय करतोय ते. हे कुठं नेता ग फुला? <laughs> लपत बघ. अनु सांगू काय नाव सांगू काय? फुला तोडत असत.
अगे काय बरी
हे बघ हे फुला काढली.
माझ्या हातात येऊन
किती शाला आहे ग? शाला कितीची आहे? ए बाय तुझं नाव काय? हा हे नाव काय तुझं?
सगळे सगळे राहतील माझ्या हातात. काय राहतील बरोबर तू घे अर्धी.
ए कोणतं नाव काय त्याचं? हा लपत तर कुठून येतात का? ए फुला कुठून येतात का?
चालेल. अगदी थांब.
करता पूजा? हा
गुलाबाचं काय?
हे किती शाला आहे ग?
साडे दहा.
साडे त्याची.
अरे
पावसाचं वातावरण आहे, आता पाऊस कमी आहे पण लागेल लवकरच. सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या कोकणकर RG Vlogs या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळचे बरोबर नऊ वाजलेत. सकाळी रात्रभर पूर्ण पाऊस, भरपूर पाऊस होता. पूर्ण रात्रभर पाऊस पडत होता आणि सकाळी पण भरपूर पडत होता. मला वाटतं सहा वाजेपर्यंत पडला, त्याच्यानंतर गायब. आता आहे रिमझिम रिमझिम आहे. पण आमच्याकडे कसं जेव्हा पाऊस पडेल, पाणी साठेल तेव्हा शेती म्हणजे लावणी लावतात. कारण आमच्याकडे मल्याची शेती नाही. हे इकडे बघा, इकडे इकडे सगळे इकडे दले आहेत, कुठे कुठे पाणी साठवून साठवून मग लावणी लावतात. हे बघा इकडं आपले फोडीची बेरीची व्हिडिओ होती त्या साईडला. आणि मग आईनी ना म्हातारीने आहे ना सकाळ सकाळी मग दाढ ओढायला आले. आणि पाऊस लागला ना, बैल पण आणले. ए बैल आणली नाही आहे? हा बैल बांधतात आहे. पाऊस लागला ना तर मग चिखलावणी राहत थोडा थोडा आहे. आता साठवून गाठून मग चिखल करायचा. मग इकडं पाणी आहे थोडंसं, बैल आणतात आहे आणि इकडे डाळ वळतात आहे म्हातारे. पाऊस येईल अजून. आता नऊ वाजलेत. हॅलो हॅलो करायचं काम, व्हिडिओ पण काम पण. रेनकोट घालून आलं तरी पण बी पाणी जातं कुठून काय समजत नाही <laughs> कुठून जातं पाणी. हे तिकडे बांधतात आहे इकडे बांधतात आहे? हा तिकडे बांधतात आहे. मग बैल आणली बघा डाळ वळतात आहे. डाळ केवढी बघा झाले.
आणली नाही बैल बांधून घेतो.
हम्म बघ डाळ केवढी झाली ती. तिकडे पाणी आहे काय?
त्याला त्या टाकलं रे तिथे.
हे बघ आजी डाळ वडते.
आजी भात खाते, आजी भात खाते.
हां दाखव जरा मुखडा तुझा.
<laughs>
हा इकडे बघ.
बघा अशी वळायची. हड. आमच्या इकडे पाऊस नाही वाहत आहे.
पाऊस असला तर लावणी आमच्याकडे.
हम्म, नाही तर गेलं सगळं.
हे बघा वाटते कशी ते. आणि असा मूठ बांधायचा, याला आमच्याकडे मूठ बोलतात भाताचा. मला पण येते पडता, नाही असं नाही.
भाताचा मूग
हे बघ भारी आहे मस्त पैकी. केवढी झाली ते.
लय भिजवू नको बा.
हे दोन्ही पण हे केलेलं होतं ना आपण, पेरले दोन्ही पण पेरलेलं होतं ना.
हा होय, ती एक नाही एक
ही एक आणि ही पेरणीची व्हिडिओ, पेरणीची व्हिडिओ होती इथं.
ओढून ठेवाय.
बघा ही एक आणि ही एक. इथं ही वरी आहे बघ केवढी झाली ती वरी. मागच्या व्हिडिओ कोणी बघितला असेल ना त्यांना बरोबर लक्षात येईल कुठल्या ठिकाणी पेरलेलं होतं आणि कुठल्या ठिकाणी वरी पेरलेली होते ते, आहे ना.
हम्म.
ही पण कांडाली आहे ही,
हा येईल ना ह्या दोन.
या दोन तिकडे चार आहेत.
हम्म.
मग इकडची दाढ तिकडे न्यायची आहे का?
जर पाऊस लागला असता तर झाले असते.
इकडची दाढ तिकडे न्यायची आहे.
हम्म.
चला तिकडे बैल आणले ना आपण, तिकडे जाऊया. आपलं काम आहे जोत धरायचं. असं काय नाही, सगळी कामं येतात. लावायला पण येतं, खायला पण येतं. खायला एक नंबरला, <laughs> दाढ ओढायला येते, नांगरायला येतं, लावायला पण येतं. मस्त पण चिखलात एक नंबर वाटतं. इकडे बैल बांधतात, आपल्याला जोत धरायचा आहे. पाऊस येईल आता हळूहळू, सुरुवात झाले. पाऊस येतो जातो, काय करतोय तर करतोय. आता ऊन पडलं आणि पाऊस पडतोय. ऊन पाऊस कोल्याचं लगीन, पुढचं तुम्हाला माहितीच आहे. ज्यांना माहीत नसेल त्यांनी, ज्यांना माहीत आहे त्यांना सांगा, <laughs> त्यांनी सांगा, ज्यांना माहीत आहे त्यांनी सांगा, ज्यांना माहीत नाही त्यांना. ऊन पाऊस कोल्याचं लगीन. हे बघा उजळला नाही आणि पाऊस पण लागतोय. इकडे बघ पूर्ण मैदानाच्या मैदान आहे एवढी. अशी अशी जागा असली ना तर मग मशीन घ्यायला काय वाटणार नाही, नाही भरपूर कांडाले असलं तर. आणि तिकडे अर्ध मशीन नांगरतात आहे आणि इकडे आजी दाढ ओढते. सकाळी सकाळी आली दाढ ओढायला आधी.
कारण पाऊस नाही मग काय काम करणार. मग हे तरी जर झाड वडलेले असली मग पाऊस लागला की लगेच चिखल करायचं आणि लावायला घ्यायची. हे बघ इथं वाढते, किती मोठं बघा वाढला नाही. हे बघा इकडं आहे ना बैल बांधले नाही, एक कांडाले झाले पण पाणी भेटलं आहे थोडंसं, पाऊस नाही पण हे साठलेलं पाणी भेटते, हरल्यातून घेतले नसेल. हे बघ, हे बघ भेटलंय पाणी, थोडं थोडं पूर्ण करा.
बाबू बाबा एक इंजेक्शन देऊन येशील काय रे ताकदीचं
हां हम्म हम्म
एक देऊन घे, बाकी गोळ्या बिल्या म्हणू नको त्याला. हा गोळ्या बिल्या हाय. पाणी लावून दे माझी.
पाणी लावून घे आता.
हो तिकडं उद्या हे मोड झालाय सगळं तू.
खाली तलीवरती आलोय आणि बरेच दिवस आहे ना आपली गाडी धुतली नव्हती. मुंबईला गेल्यापासून आहे ना जागेवरच होते, इथं धुतले आहे. हे बघा हे पाणी मंत्री आहेत पाव किलोने,
पाणी नाही आहे. हा
यांच्या कलशावर घेऊनच मग गाडी धुतली.
हा?
पाणी मंत्री आहे, पाणी मंत्री. हे आमची नदी काय एवढी मोठी नाही बघा, पर्याय आहे. आता आता पाणी आलंय पर्याला, इथून सुरुवात आहे. इकडे गणपती विसर्जन करायचं होतं, तुंबून करायला लागतं पाणी धरण बांधून. हे बघ, हे बघ इकडं आहे ना गणपती धरण बांधून गणपती विसर्जन करायचं आहे गणपतीत. पाणी पण पाऊस लागेल तेव्हा पाणी. हे बघा इकडं एवढीच नदी म्हणजे हीच आमची, जास्त मोठं काय नाही. आणि तिकडे मराठी शाळा आहे, माहिती आहे ना तुम्हाला? माहितीच असेल, व्हिडिओ बघितले असेल तर दाखवीन माझी मराठी शाळा मी कुठे शिकव सातवीपर्यंत, तिथं शाळा दाखवीन तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघ नदी म्हणजे एवढीच.
इकडून उड्या बिड्या मारायच्या नंतर मग पाणी तुंबवायचं पोहायला. पण आम्ही आंघोळ करायला आहे ना तिकडे कोंडीत जातो. एक सिक्रेट जागा आहे, स्विमिंग पूल आमचा पोरांचा. दरवर्षी आम्ही तिकडेच जातो आंघोळीला सगळी पोरं मिळून. पाऊस आता नाही आहे, तिकडं डाळ वाढतात आणि दोन दले लावली, पाणी भेटलं तसं चिखलावून लावलं नाही दोन दले, आणि आता डाळ वडतील आहे ती. मग पाऊस आला की परत मग बैल बांधायचं संध्याकाळी. आणि आत्ता आमची तली भरली, आता फुल पाणी. हे मेरी डार्लिंग, हे देखो आता कशी चमकते ना जरा मस्त पैकी. हो आता तळ्या भरल्याच बाकी तिथ्या. हो आता बघा तळ्या कशा भरल्यात त्या, एकदम फुल निळं निळं पाणी एकदम मस्त. आपण मागे व्हिडिओ बघितले असेल डोक्यावरून पाणी न्यायची, तेव्हा विहिरीचं काम चालू होतं म्हणून आम्हाला पाणी पुरवठा होत नव्हता वाडीला. आणि आत्ता तर बघा पूर्ण भरलेत तळ्या तिन्ही पण. आणि ह्या तळ्यांमधून पाणी आहे ना इकडं साठा आहे आमचा, आणि इथून विहिरीत जातं पाणी. विहिरीत एकदा गेलं ना की मग डायरेक्ट वाडीत वरती पाणी सोडतात. वरती एक टाकी आहे वाडीत, हे बघ हे पण भरले कसे ती. आता खाली गेलो डुबल, दोन तीन पुरुष पाणी आहेत आता वरती एवढं. जाऊया आपण आता घरी, भाकरी बिकरी खाव आणि प्रीताच्या बाबांना डॉक्टरकडे घेऊन जायचं जाकादेवीत, ते आजार आहेत. हे बघ ही रातांबीन बघा, रातांबीची पानं आहे ना खायची, आंबट आंबट लागतात मस्त. असे लहानपणी अगोदर सगळे खायचे. चला पाऊस यायच्या अगोदर जाऊया, पाऊस आला तर परत कामात जायला लागेल, पण आधी त्यांना डॉक्टरकडे न्यायचं आहे. जातो काहीतरी खातो भाकरी बिकरी आणि मग जाकादेवीत जाईन. चलो लगे रहो कोकणकर आरजी के साथ. हवा तुला पण हवंय? तुला हवंय? हां दे बघ त्याच्या मागून दुसरा पण आला. हा सगळा चॅप्टर आहे होय ना? बदमाश आहेस ना तू? मित्रांनो जेवायला या. जेवायला बघ मुळ्याचं कालवण आहे, काजूची भाजी आहे आणि इकडं आपलं सुकट फेवरेट सुका सुकट बटाटा. मुले दाखवतो मग मुल्याचं कालवण. हा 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 मस्तपैकी या जेवायला. बघून तोंडाला पाणी सुटलं असेल. आपलं सुकट आहे एक नंबर. या खायला तुम्ही पण मस्तपैकी पावसाचा आनंद घेत घेत जेवायला या.
मस्तपैकी सुकट आहे, हे बघा सुकट एक नंबर. आणि असा समोरचा नजारा पावसाचा. हे बघ, तर इथं शांत आहे ना, तू पण शांत बस ना. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. छोटासाच होता व्हिडिओ, कारण सकाळी जसं गेलो गेलो व्हिडिओ <laughs> म्हटलं बनवूया एक. डाळ वडे थोड्यात दोन दही झाले. आता पाऊस येतोय, अजून काय पावसाला जोर नाही. रात्रभर भरपूर पडतो, पण असं सकाळी झाली की कमी येतो, मग कामं पण थांबतात सगळ्यांची. पण आता डाळ ओढून ठेवतील, त्याच्यानंतर मग संध्याकाळी पाऊस लागला तर मग त्या दळ्या आहेत ना ते चिखलवून टाकूया. मग व्हिडिओ आता शेतीच्याच येतील जास्त. मग व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. कारण तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नव्या चॅनल सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ काय गावचे असेल, गावी राहणारा माणूस म्हटल्यावर शेतीचे दिवस पण सुरू होतात आहे. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की कळवा. कंटाळा तर येत नाही ना व्हिडिओ बघून, कारण कॅमेरा सुरू केला की आपल्याला सुरुवात झाली. शुभ सकाळ मंडळी म्हटलं की व्हिडिओला सुरुवात होते. काम केल्याशिवाय खायला भेटत नाही. आणि आत्ता काम करून आलं आणि मस्तपैकी जेवण केलं आहे. सुकट भाकरी सगळ्यांना आवडीचीच आहे. गाव गावी जे जे लोक गावी मुंबई कुठे पण राहते, पण सुकट भाकरी म्हटले की तोंडाला पाणी सुटतंच सुटतं. एकदम चविष्ट अशी मेजवानी कोकणी माणसाची. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये कुठल्या तरी वेगळ्या. टाटा बाय बाय. लगे रहो कोकणकर आजी के साथ थेट कोकणातून या जेवायला.